नमस्कार, मी चारुशिला शिंदे आपल्या चॅनल चारू मिक्समध्ये तुमचे स्वागत करते. आज आपण कांद्याच्या पातीचा झुणका बघणार आहोत. तर हा झुणका प्रत्येकाच्या घरी केला जात असेल हे मला माहिती आहे, पण मी माझ्या पद्धतीने झटपट हा झुणका कसा तयार करते याचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते. तर चला बघूया की झुणका कसा करायचा. त्याकरता मी एक जुडी कांद्याची पात आणली होती, तिला निवडून स्वच्छ केली, बारीक चिरली आणि धुवून जाळीवर नितरवायला ठेवली आहे अशा प्रकारे. आणि इथं कढईत 2 पळी तेल घेतलंय, तेल छान तापलंय, त्यात आता 1 चमचा मोहरी घालणार आहे. मोहरी छान तडतडल्या की त्यात 1 चमचा जिरं घालणार आहे आणि एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे. ह्या तेलात आपण कांदा घालणार आहोत. हे बघा, कांदा आपल्याला पूर्ण एकदम लाल नाही करून घ्यायचा आहे, एकदम तळून नाही घ्यायचा आहे, थोडासा गुलाबी सरस ठेवायचा आहे. आता त्यात मी अर्धा छोटा चमचा हिंग घालतीये. आता यात आपण ही कांद्याची पात घालूया. हे बघा, आता ही कांद्याची पात थोडीशी कमी होईल, म्हणजे थोडी शिजली की मग यात आपण बाकीचे मसाले घालूया. तर आता याच्यावर मी ताट ठेवते आणि कांद्याची पात 1-2 मिनटं वाफवून घेते. हे बघा, 2 मिनटं झाले आणि पातीने छान पाणी पण सोडलंय आणि कमी पण झाली. आता यात आपण मसाले घालूया. तर त्यात आपल्याला 1 मोठा चमचा तिखट, अर्धा मोठा चमचा धन्याची पावडर, 1 छोटा चमचा हळद, अर्धा मोठा चमचा गरम मसाला, असे हे मसाले घालायचे आणि चवीनुसार मीठ घालायचे. आता हे सगळे मसाले छान मिक्स करून आपण कांद्याच्या पातीला थोडंसं शिजू देऊया. हे बघा, मसाले आणि पात पण बऱ्यापैकी शिजली आहे आणि पातीला पाणी सुटलंय. आता हे पाणी आपल्याला पूर्ण आटवायचं नाहीये, गॅस कमी करायचा आहे, सिममध्ये करायचं आहे. आणि आता आपल्याला यातनं डाळीचं पीठ थोडं टाकायचं आहे. आता डाळीचं पीठ किती टाकायचं तर हे तुमच्यावर आहे, तुम्हाला किती कोरडं पाहिजे झुणका किंवा किती थोडासा ओलसर पाहिजे. आमच्याकडे तर कोरडा आवडतो, तर मी 1 चमचा डाळीचं पीठ आणि 1 चमचा ज्वारीचं पीठ असं घालणार आहे. तर झुणकाही पौष्टिक होईल आणि डाळीच्या पिठाने त्रासही होणार नाही.
हे बघा, 1 चमचा मी डाळीचं पीठ घातलंय, 1 चमचा ज्वारीचं पीठ घालतीये. याच्याने झुणक्याची पौष्टिकता तर वाढेलच वाढेल आणि पचायलाही हे हलकं होईल. बस आता एवढेच पीठ आपण घालूया आणि वाफेवर हे पीठ छान या पातीसोबत शिजवून घेऊया. तर आता हे छान पहिले तर मिक्स करूया. चला तर आता 5 ते 7 मिनिटं झाले वाफेवर शिजत होतं हे झुणका. आता आपण बघूया शिजलाय की नाही शिजलाय. याला छान हलवून बघून घेऊ. हे कढईच्या तळाला थोडं थोडं सुटतंय म्हटल्यावर आता शिजत आलाय. याला आता मी गॅस बंद करून 2 मिनिटं छान असं झाकण ठेवून पॅक ठेवणार आहे, तर हे वाफेवर शिजून जाईल. आता हा झुणका आमच्याकडे कढीसोबत खूप आवडीने खाल्ला जातो. तुमच्याकडे कशासोबत खाल्ला जातो हे मला कमेंट्सद्वारा कळवा. तर आता मी गॅस बंद करते आणि याच्यावर झाकण ठेवून 2 मिनिटं छान वाफ आणून घेते. गॅस बंद करून झाकण पॅक लावायचंय, म्हणजे झुणका वाफेवर छान शिजून जाईल. आणि नंतर मग मी तुम्हाला सर्व करून दाखवते.
हे बघा, झुणका तयार आहे आणि कढीसोबत मी वाढलाय. या झुणक्यावर वरतून आम्ही कच्चं तेल घेतो आणि अशा प्रकारे कढी, झुणका आणि चपाती किंवा भाकरी किंवा भात असं आमच्याकडे खाल्लं जातं. तुमच्याकडे कशा प्रकारे खाल्लं जातं ते मला अवश्य कळवा. अशा प्रकारची रेसिपी तुम्ही घरी करून बघा, तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्सद्वारे कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक केल्याने माझे पुढचे येणारे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला कळेल. व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.